हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे वैष्णवी जाधव 9203. तर आज आहे बघा mahashivratri. तर तुम्हा सगळ्यांना माझ्या परिवाराकडून mahashivratri च्या खूप साऱ्या अशा शुभेच्छा. आणि सगळ्यांचेच आज उपवास असणार. हां, तर थांबव मी आली. तर आज माझा पण उपवास आहे आणि ह्यांचा पण उपवास आहे. तर त्यासाठीच चाललेलं आहे बघा शाबू खिचडी बनवायची तयारी. त्यासाठी मी आता शेंगदाणे बारीक करायचे आहेत. मला शेंगदाणे लागले भाजायला. मी तुमच्याबरोबर एक रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे, तो ब्लॉग वेगळा असणार आहे, तर नक्की सगळ्यांनी बघा. तर इथं बटाटे शिजवून ठेवलेले आहेत बघा मी. इथं शाबू भिजत घातलेला रात्री आणि इथं आता शेंगदाणे भाजायला लागले. आणि ह्यांचा पण उपवास आहे. आणि चकुली आणि स्वरासाठी मग मी सेपरेट काय असं जेवण बनवू म्हणून त्यांच्यासाठी पण खिचडीच बनवणार आहे. म्हणजे आज घरात सगळ्यांचेच उपवास आहेत, तर तुमचे पण सगळ्यांच्याच घरात उपवास आहेत का? तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हा सगळ्यांना अजून एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून mahashivratri च्या खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर video नक्की कंटिन्यू बघा. तर मी आज बघा क्रिस्पी साबुदाणा फ्राईज करणार आहे. काहीतरी वेगळं म्हटलं करायचं जरा. आणि साबुदाण्याची खिचडी आणि हे पापड आणले की ही म्हटलं तळावा आज उपवासाला. खिचडी पण खाऊ वाटत नाही, त्यामुळं वेगळं काहीतरी जरा टेस्ट लागला असतं म्हणून म्हणलं करूया.
मला पापड खास.
तर फ्रेंच साबुदाणा सॉरी क्रिस्पी साबुदाणा फ्रेंच ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तो दुसरा ब्लॉग असणार आहे, तर नक्की बघा सगळ्यांनी. तर मी आता हे क्रिस्पी साबुदाणा फ्राईजसाठी ही सगळं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि ही रेसिपी तुमच्याबरोबर मी वेगळ्या ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. ह्यामध्ये काय काय मी मिक्स केलेलं आहे तर नक्की तो दुसरा ब्लॉग बघा तुम्ही. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते आणि हे साबुदाणा क्रिस्पी साबुदाणा फ्राईज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली माझी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि नक्की ब्लॉग बघा, स्किप न करता रेसिपी बघा. क्रिस्पी साबुदाणा फ्राईज कसे वाटले तुम्हाला नक्की मला सांगा. तर माझे क्रिस्पी साबुदाणा फ्राईज करून तयार झालेले आहेत बघा. आणि मी आता साबुदाण्याची खिचडी बनवायला लागले, कारण की ह्यांनी येतील आता, टाईम पण झालेला आहे आणि भुका पण लागल्या असतील म्हटलं पोरींना पण. आता वाजत आल्या किती, 1:30 वाजत आल्या का 2 वाजत आल्या कोणास ठाऊक. मग जर तुम्हाला ही जी रेसिपी बघायची असेल तर त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली देते, तर नक्की सगळ्यांनी बघा क्रिस्पी साबुदाणा फ्राईज. जर ही रेसिपी बघायची असेल तर नक्की जाऊन छान मी ह्या व्हिडिओच्या खाली लिंक देते, video बघा.
आणि चला मग आता साबुदाण्याची खिचडी मला करून घ्यायची. मी तिला आता टाईम पण झालेला आहे. आणि ते साबुदाणा फ्राय जे आहेत ते मी स्वरा चकुलीला खायला दिले. तर बघा स्वराला कसं छान नाही का बघू विचारते तिला मी. स्वरा कसं लागते, छान आहे? किती क्रिस्पी आवाज होते बघा, असं कुरकुरीत छान आहेत ना, क्रिस्पी आहेत ना. चकुली तू नाही खा, चकुली तोंडात घालते फेविकॉलची बाटली. करामत करत्या एक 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 ती. तू पण खा. तर चला मग ह्यांच्या नादाला इथं लागत बसलं तर माझं खिचडी बनवायची राहून जाईल. जाते मी आता खिचडी बनवते. तर आज सगळं झालंय बघा आवरून माझं, खिचडी बनवून झाले. परत ते क्रिस्पी साबुदाणा फ्राय बनवून झाले, सगळं झालं माझं. पण अजून काही यांचा पत्ता नाही. आज उपवास आहे आणि आज बरोबर लेट नाही यायला लागले ती, भुका लागले त्या. तर आज किती उशीर नाही यायला लागले तिने. आता कधी येतात पुन्हा टाव, आणि एकदा फोन लावून बघते ह्यांना कधी येतात ती. ह्याने आले बघा आता खाऊन गेले. म्हणलं होतं video थोडासा शूट करावा, पण झालं आमचं खाऊन. बघा इथं सगळं ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आमचं सगळ्यांचं खाऊन आता. आणि ह्यांनी गेले दुकानात. आणि मग म्हणलं होतं की थोडासा video शूट करावा ह्याने आल्यानंतर, पण काही झालं नाही, कारण की किती लेट ना आलेली ह्यांनी. रोज उपास नसला तर लवकर येते, आणि आज उपास होता तर 3 वाजता आलेली. म्हणजे ती कधी जिरायचं खाल्लेलं, मग पचन कधी व्हायचं. मग आता मी वॉटरमेलन खायला लागले बघा. या सगळ्यांनी वॉटरमेलन खायला. तुला खाणार आहेस तू?
बासमती राईस नो पाहुणे, अरे घरात असाच राणीजी, आता काय करायचं?
उन्हाळा तर इतका पडलाय की नाही आतापासूनच, म्हणजे इतकं कडक ऊन लागायला इतकं लागतंय. आणि गावाकडे तर किती भरपूर ऊन असेल.
असं होत असतं का?
आणि इथं असं झालंय की फॅन पण बंद पडलाय,
वाढतं प्रदूषण आणि बदलत्या
लय गरम व्हायला लागलाय. आतापासून सुरुवात झाली.
पडसं जा बरे गोडसे. अशा वेळी घ्या मुलतानी बुका कफ सिरप. त्यामुळे बदलत्या हवामानासोबत तुम्ही नाही बदलणार.
फक्त 15 रुपयांमध्ये स्ट्रीट शॅम्पू हेअर कलरचा छोटा पॅक, छोट्या केसांसाठी. मग आता विसरा जुनी हेअर कलरिंगची पद्धत, वापरा स्ट्रीट शॅम्पू हेअर कलर.
आज मी तुम्हा सगळ्यांना बोनस डिक्लेअर करतो.
सरा
तुझ्यासाठी आभार मी मानणार त्याचे. लाव फोन लाव साहेबांना.
ए सरा हे बघ.
माझ्या मुखावर.
आईच्या हातचं रवीने बनलेलं स्वादिष्ट व आरोग्यकारक पतंजली गाईचं साजूक तूप खा, आपल्या कुटुंबाला भेसळीच्या विषापासून वाचवा.
हम्म.
यातलं कॅल्शियम बूस्ट देते दातांना पोषण, तसे स्ट्रॉंग कोलगेट स्ट्रॉंग टीथ.
काय समोसे, काय भजी मावश्या.
अरे काय गो? लिक्विड मी आला तर वेळ लागेल. ऍसिडिटीपासून जलद सुटकेसाठी.
आणि मला तर माहितीच नव्हतं की उपवास कधी सोडायचा आहे. मला वाटलं की उद्या सोडायचा उपवास. स्वराला फोन करायला सांगितलं, ह्यांनी म्हणले आधी उपवास कधी सोडायचा आहे, ह्यांना पण माहित नव्हतं वाटतं. परत फोन आला ह्यांचा की आजच सोडायचा वाटतं उपवास, आजच सोडते वाटतं, मला पण माहित नव्हतं.
तेव्हा सोबत गजब सर्वांचा IPL 22 March पासून फक्त स्टार स्पोर्ट्सवर.
तर भरपूर असे सबस्क्रायबर झालेले आहेत, 13,500 काहीतरी, पण video ला views तसे नसतात. तुमचा आधी सपोर्ट म्हणजे बऱ्यापैकी होता, तो सपोर्ट पूर्णपणेच कमी व्हायला लागला आहे. तर नक्की सगळ्यांनी ब्लॉग बघत जावा आणि जर तुम्हाला काय त्यात माझ्याकडून सुधारणा हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आणि video ला भरपूर सारं प्रेम द्या. आणि इंस्टाग्रामवरती तर 18K followers आहेत, पण तरीही तिकडचे जर थोडे फॉलोअर्स जर समजा इकडे यूट्यूबला आले तरी निदान एक 4-5 हजार जरी फॉलोअर्स जर इकडं येऊन video बघितला तरी तेवढेच views होतील, पण ते येत नाहीत किंवा बघत नाहीत. तर नक्की या इंस्टाग्रामवाल्यांनी. आणि मोजला पण माझी आयडिया आहे, तर सगळ्यांनी नक्की भरपूर सारा असं खूप सारं प्रेम द्या video ला माझ्या. चला मग आता हे उचलून हे ठेवायचं आहे. आता लाईट पण गेली बघा, अंधार पडला या, लाईटच गेली मधनच. हे मला उचलून हे ठेवायचं होतं आता, पण लाईटच गेल्या, अंधार पडला सगळा. आणि स्वराचा प्रोजेक्ट पण बनवायचा आहे स्कूलमधला. मला वाटलं परत दुपारनंतर बनवूया, पण लाईट गेली, आता कधी येते काय माहीत. सगळा अंधारच झालाय, बघू शकता तुम्ही अंधार किती पडलाय. माझं हे सगळं उचलायचं इथंच राहिलंय असंच. जरा चुकली इथं बसले त्या का. तर चला मग आता मी video इथंच एंड करते. video कसा वाटतो नक्की सांगा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, video ला भरपूर सारं प्रेम द्या. भेटते पुन्हा नवीन video मध्ये. Bye bye.